toxic relationship म्हणजे काय? अशी नाती जिथं आपल्याला मानसिक, भावनिक आणि शारीरिक त्रास दिला जातो आणि ही नाती आपण प्रेमाच्या किंवा आधाराच्या नावाखाली म्हणजे आपली हे रिलेशनशिप्स आपली ऊर्जा शोषून घेतात आणि आपल्याला आतून ऍक्च्युली आहे ना खचवत असतात. म्हणजे हे जी रिलेशनशिप आहे त्याच्यामध्ये सतत भांडणं, सतत निगेटिव्हिटी, नकारात्मकता आणि ह्याच्यामध्ये आपलं व्यक्तिमत्व दाबलं जातं मित्रांनो. तर ही जी टॉक्झिक रिलेशनशिप्स आहेत ना, बऱ्याच लोकांना त्या खूप नंतर ह्याचा एक खूप पस्तावा होतो की आपण खूप आपलं आयुष्य ह्या टॉक्झिक रिलेशनशिपमध्ये घातलं, प्रेमाच्या किंवा आधाराच्या नावाखाली. आणि ही जी लोक आहेत ना, हे दुसऱ्याला टोटली नियंत्रित करतात, म्हणजे हे टोटल त्यांना कंट्रोल करण्याचं काम करतात, खोटं बोलून त्यांना किंवा त्यांचे अपमान करून किंवा त्यांचा छळ करून, बऱ्याच वेळा फसवणूक करून. आणि मित्रांनो, ह्या टॉक्झिक रिलेशन्समध्ये आपलं स्वातंत्र्य हरवून जातं, आपला आनंद हरवून जातो आणि आपण स्वतःला विसरून जातो, स्वतःलाच हरवून बसतो आपण. तर बऱ्याच लोकांना ह्या गोष्टीचा पस्तावा होतो त्यांच्या आयुष्यामध्ये की आपण अशा टॉक्झिक रिलेशनशिपमध्ये राहिलो. तर मित्रांनो, अशा रिलेशनशिपमधून म्हणजे आपण राहावं का नाही राहावं हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे, पण ह्याचा बऱ्याच लोकांना त्यांच्या लाईफमध्ये ना खूप रिग्रेट होतो, पस्तावा होतो. तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही इम्पॉर्टंट गोष्टी पाहणार आहोत मित्रांनो की ज्याचा आपल्याला लाईफमध्ये खूप रिग्रेट होतो. आणि ही एक गोष्ट होती की ज्याला आपण म्हणतो टॉक्झिक रिलेशनशिप्स. असे रिलेशनशिप ज्याच्यामध्ये नुसतं प्रेम नावासाठी असतं, पण म्हणजे स्ट्रेस आणि ताणतणावच जास्त असतो. तर ह्याचा खूप लोकांना पस्तावा होतो. तर म्हणजे जे तुम्ही टायटल बघितलं की याचा खूप तुम्हाला म्हणजे बऱ्याच लोकांना याचा पस्तावा होतो आणि ह्या गोष्टी लवकर समजल्या तर मे बी आपल्या लाईफमध्ये ह्या गोष्टी आपल्याला फेस करायची गरज नाही पडणार. तर हा शेवट सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्या, कारण की हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, ज्याच्यामध्ये आपल्याला खूप नंतर पस्तावा होतो, ती म्हणजे स्टॉप वरिंग अबाउट की what other people will think. दुसऱ्यांना काय वाटतं किंवा दुसऱ्यांना काय वाटत असेल, किंवा मी जर असं केलं तर दुसऱ्याला काय वाटेल, किंवा ह्यांना काय वाटेल, शेजाऱ्यांना काय वाटेल, नातेवाईकांना काय वाटेल. जस्ट ह्या गोष्टी सोडून द्या विचार करायचं आणि बी your self.
आपल्या स्वतःला काय वाटतं, मला काय वाटतं, मला काय बनायचे, माझी काय इच्छा आहे, त्याच्यावरती फोकस करा. कोणालाही आज एवढा वेळ नाही की तो तुमच्याबद्दल विचार करत असेल. फार लोक आपल्याला फार एक गैरसमज असतो की लोक माझ्याबद्दल विचार, एवढा वेळ नाहीये लोकांकडं. त्यामुळे people are busy in their own life. त्यामुळे don't worry about की लोक काय म्हणतील. आणि सगळ्यांना खुश करायला जायचं म्हणजे खूप म्हणजे कठीण काम आहे आणि त्याच्यात आपण स्वतः हरवून बसतो. त्याच्यामुळे आहे ना, 2 नंबरची महत्वाची गोष्ट ह्याचा लोकांना खूप नंतर पस्तावा होतो, तो म्हणजे की लोक काय म्हणतील. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम ही कहना, छोडो बेकार की बातें. हे सगळी गोष्टी सोडून द्या, आपल्या कामावरती फोकस करा. आपल्याला काय वाटतं, आपल्याला आतून काय आवाज येतो, आपली गट फिलिंग काय आहे किंवा आपलं सिक्स सेन्स काय म्हणतंय किंवा आपली काय फिलिंग आहे, ह्याला जास्त महत्व द्या. म्हणजे तिथं तुम्हाला रिअल समजेल की तुम्हाला काय पाहिजे ना आयुष्यामध्ये. लोकांसाठी don't think about people. तुम्ही चांगलं जरी खूप केलं तरी लोक बरेचसे नाव ठेवतील, तुम्ही खराब जरी केलं तरी लोक नाव ठेवतील, काही तुम्ही काहीच नाही केलं तरी लोक नाव ठेवतील. प्रत्येक ठिकाणी लोक वेगवेगळी भेटणार आहेत. तर don't think too much about it, follow your heart. तिसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, ह्याचा खूप लोकांना रिग्रेट होतो, पस्तावा होतो, ती म्हणजे not chasing your dream because of the fear. खूप लोकांना काहीतरी आयुष्यामध्ये काहीतरी ज्यावेळेस ते यंग असतात त्यांना काहीतरी इच्छा असते करण्याची, पण त्यावेळेस त्यांना मे बी कम्फर्ट झोनमध्ये राहायची इच्छा असती की बाबा नको त्रास किंवा नको रिस्क घ्यायला किंवा कशी सुरुवात करू, ह्याच्यातच वेळ निघून जातो. आणि नंतर आयुष्यामध्ये ज्यावेळेस ते बराच टाइम वर्षानुवर्ष निघून जातात त्यावेळेस त्यांना खूप पस्तावा व्हायला लागतो की काश मी त्यावेळेस हे केलं असतं तर किती चांगलं झालं असतं. तर मित्रांनो, जर तुमचं असं काही लाईफमध्ये ड्रीम असेल, काही गोल असेल, काही अचीव्ह करायची इच्छा असेल तर don't postpone it, take first step. Don't think की मला सगळं माहिती पडल्यावरती मी करल. नाही, तसं नाही होत. आपण ज्यावेळेस जर्नीवरती निघतो, प्रवासाला निघतो, कारमध्ये बसतो, त्या समजा रात्रीच्या वेळेस तुम्हाला पुण्यावरून मुंबईला जायचंय, सगळे आपली तुमची कार जी आहे ती पूर्ण रस्ताचा लाईट दाखवते का तुम्हाला? नाही. पुढची 100 मीटर तुम्हाला ती लाईटचा फोकस असतो. 100 मीटर गाडी पुढे गेल्यानंतर अजून 100 मीटर पुढचा फोकस तुम्हाला फोकस दाखवलं जातं लाईट. तर त्यामुळे तुम्ही आरामात 1000 किलोमीटर, 10,000 किलोमीटर पण प्रवास करू शकता, because ती लाईट तुम्हाला 100 मीटर पुढचं दाखवतं. तसंच आहे मित्रांनो, तुम्ही एक पाऊल टाकाल, तुम्हाला पुढचा रस्ता दिसेल, तुम्हाला अजून पुढे जाल, तुम्ही अजून तुम्हाला मार्ग ओपन होतील. बरोबर, गॉड, देव बरोबर आपल्याला रस्ते ओपन करत जाईल. जर तुमच्या स्वप्नांवरती विश्वास असेल, तुमच्या कामावर विश्वास असेल.
सो लोक काय म्हणतील किंवा फिअरनी खूप स्वप्न, जे फिअरमुळं, भीतीमुळं खूप स्वप्नांचं नुकसान होतं मित्रांनो. खूप लोकांच्या स्वप्नांचं नुकसान होतं आणि ते लोक आयुष्यात नंतर खूप पस्तावतात. तर I hope की तुम्ही फॉलो your heart तुमच्या आणि don't go into comfort zone. त्या कम्फर्ट झोनमध्ये nothing grows in comfort zone. Comfort zone is very nice place, but nothing grows in comfort zone. तर कम्फर्ट झोनमध्ये न राहता स्वतःला कम्फर्ट झोनमधून बाहेर काढून टेक डिसिजन, टेक रिस्क. आपण जर फेल झालो, आपण सक्सेसफुल झालो तर आपण म्हणजे खूपच चांगली गोष्ट, पण फेल झालो तर आपल्याकडे विजडम येईल, शहाणपणा येईल, आपण लोकांना एज्युकेट करू शकतो, हेल्प करू शकतो की बाबा ह्या चुका तू नको करू, आपल्या आपल्या फ्युचर जनरेशनला आपण गाईड करू शकतो. तर ही 3 नंबरची गोष्ट होती की not chasing your dream. फिअरमुळं, भीतीमुळं आपल्या स्वप्नांचा पाठलाग आपण नाही केला. आपण आपले जे स्वप्न होतं, आपलं जे गोल होतं, ध्येय होतं, काहीतरी करायची इच्छा होती, त्याचा आपण फॉलो नाही केलं. त्याला आपण एक मिडिओकर लाईफ जगलो किंवा चलता है ही ॲटिट्यूडने आपण लाईफ जगलो. चौथी गोष्ट मित्रांनो ती म्हणजे एक्सप्रेसिंग your feelings. म्हणजे आपल्या फिलिंग्सला एक्सप्रेस करायचं. काही लोकांना मे बी लाज वाटते किंवा त्यांना कमीपणा वाटतो, मे बी गिल्टी फील होतं, पण ते कधीच एक्सप्रेस नाही करत की आपल्या मुलांना किंवा आपल्या जवळच्या लोकांना की ते त्यांच्यावर किती प्रेम करतात, किंवा आपल्या आईवडिलांना नाही सांगत की मी तुमच्यावरती प्रेम करतो खूप, मला तुम्ही खूप आवडता, मी तुमचा रिस्पेक्ट करतो. असं शब्दांनी बोलणं फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. म्हणजे असं म्हणतात इंग्लिशमध्ये की open hate is better than secret love. Secret love म्हणजे एखाद्यावरती तुम्ही सिक्रेटली प्रेम करताय, त्याच्यापेक्षा open hate is better. का? कारण की ऍटलिस्ट तो बोलून क्लिअर तर करतोय तो विषय. त्यामुळं असे जे जे अशी जी ग्रॅटिट्यूड, एखाद्याबद्दलची ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता किंवा एखाद्यावर आपलं असणारं प्रेम, हे आपण असं मनातल्या मनात नाही ठेवायला पाहिजे मित्रांनो. हे ह्याच्यानंतर खूप पस्ताव होतो. आपले स्पाऊसला डेफिनेटली सांगायला पाहिजे. असं म्हणतात की आपल्या म्हणजे अपने वाइफ को I love you कब बोलना चाहिए, मतलब किसी और ने बोलने से पहले. म्हणजे मजाचा विषय पण की आपल्या वाईफला सुद्धा एक फिलिंगची गरज असते की बाबा तिला पण हे ऐकायला आवडतं की बाबा my husband is loving me, माझा जो नवरा आहे तो माझ्यावरती प्रेम करतोय. आणि हे नुसतं आम्ही तुला बोललो होतो की एकदा या 5 वर्षापूर्वी किंवा लग्नाच्या वेळेस, ते नाही मित्रांनो, त्यांना ते रोज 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 ऐकायला सुद्धा आवडतं. किंवा कोणतीच बायको तुमच्यावर भांडणार नाही तुम्ही जर तिला I love you and you are so beautiful असं जर म्हटलं तर आईवडिलांना, मुलांना किंवा आपले जे नियर अँड डिअर्स आहेत मित्रांनो, तर एक्सप्रेस your feelings. आणि बऱ्याच लोक हे फिलिंग्स आहेत ना आतमध्ये दाबून ठेवतात आणि त्याचा त्यांना आयुष्यामध्ये खूप नंतर पस्तावा होतो. तर तसं राहू नका. Start expressing your feelings. लोकांबरोबर तुमच्या ज्या फिलिंग्स आहेत एक्सप्रेस करा. ग्रॅटिट्यूड की बाबा thank you so much, तू माझ्यासाठी हे केलं. आणि ऑनेस्ट वर्ड्स असतात ना, प्रामाणिक वर्ड्स, हे हिलिंगचं काम करतात. म्हणजे हे जखमा बऱ्या करण्याचं काम करतात. किंवा एखाद्याला सॉरी जरी आपल्याला म्हणायचं असेल तर सॉरी म्हणा, ह्याच्यानी पण जुन्या जखमा बऱ्या होऊ शकतात. त्यामुळे त्याच्यानी काही नाही, आपण ह्याच्यातून काही घेऊन जाणार नाही. इव्हन नेपोलियन सुद्धा, सिकंदर राजा सुद्धा ज्याने दुनिया जिंकली होती तो पण जाताना एम्प्टी हँडेड गेला होता. त्याच्यामुळं आपण जर कोणाला सॉरी म्हणलं तर उलट आपण काही छोटे नाही होत. इनफॅक्ट आपण खूप म्हणजे स्ट्रॉंग असलं पाहिजे, ॲज अ आपली सेल्फ इमेज स्ट्रॉंग असली पाहिजे, तरच तो माणूस दुसऱ्यांना सॉरी म्हणू शकतो. तर don't तुमच्या फिलिंग्स वेळ गेल्यानंतर मग पस्तावा करण्यात काय अर्थ नाही मित्रांनो. तर कोणाबद्दल अशी काही मनात ठेवण्यापेक्षा एक्सप्रेस your self. पुढची गोष्ट अशी आहे मित्रांनो की नेव्हर म्हणजे आपल्या आईवडिलांचा जो टाइम आहे ना तो किती आहे, किंवा इव्हन आपला पण टाइम किती आहे ते आपल्याला पण माहित नाही. त्यामुळं don't take it for granted. म्हणजे काय की आपल्या कामामध्ये किंवा ह्याच्या त्याच्यामध्ये इतकं व्यस्त नका होऊन जाऊ की कधीच आपल्याला ह्यांच्याकडे बघायला वेळ नाहीये, आपल्या घरच्यांकडे बघायला वेळ नाहीये, किंवा आपल्या मुलांकडे बघायला वेळ नाहीये, किंवा आईवडिलांकडे बघायला वेळ नाही, त्यांच्याबरोबर बसायला थोडा वेळ पण वेळ नाहीये. कारण की नंतर खूप पस्तावा होतो मित्रांनो, नंतर खूप पस्तावा होतो की मी माझ्या ह्याच्यामध्ये होतो आणि कधी कोणाचा शेवटचा दिवस असेल माहिती नाहीये. त्याच्यामुळं चेरिश the moments, ते जे मोमेंट्स आहेत लाईफमधले त्याचा एन्जॉय करा त्या मोमेंट्सला ज्यावेळेस तुम्ही आईवडिलांबरोबर असेल त्यावेळेस. तर हे जे फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि टेक सम नाईस, जर असेल शक्य असेल तर नाईस सेल्फी घ्या, आईवडिलांना सांगा की मी तुमच्यामुळं जे काय आहे ते मी तुमच्यामुळं आहे आज. आणि एक्सप्रेस your feelings, सांगा त्यांना, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतील, बोला त्यांच्याशी, त्यांना सांगा की तुम्ही किती टफ टाइम मधून मला मोठं केलं. त्यांना लाखो रुपयांपेक्षा हे शब्द खूप मौल्यवान आहेत. त्यामुळे don't take it for granted की काही नाही, म्हणजे तुम्हाला खूप लाईफमध्ये, आपल्याला खूप लाईफमध्ये असं वाटेल नंतर मिस होईल की यार मी हे करायला पाहिजे होतं आयुष्यामध्ये. मित्रांनो, ही एक खूप महत्वाची गोष्ट आहे जी मला असं वाटतं की लोकांना याचा नंतर पश्चाताप होत असेल. अजून एक पुढची गोष्ट सांगतो, ती म्हणजे की don't wait for perfect time, की बाबा हे झालं ना की मग मी हे करणार आहे सगळं, सगळ्या गोष्टी मी आता नंतर करायला सुरुवात करणार ज्यावेळेस हे होईल त्यावेळेस. कारण की तो परफेक्ट टाइम कधी येत नाही मित्रांनो, it rarely comes. त्यामुळं वेटिंग फॉर परफेक्ट टाइम म्हणजे you will be waiting forever. त्यामुळं स्टार्ट now, आता सुरुवात करा जे काय करायचे ते. आणि स्टार्ट मेसी म्हणजे काय की जसं करताय तशी सुरुवात करा. नसतील सगळ्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये आता सगळ्या, पण जे आहे ना तुमच्या हातात आता त्याच्याने स्टार्ट करा. Don't wait for those business तुम्हाला चालू करायचा आहे किंवा एखाद्या प्रोजेक्टवरती तुम्हाला काम करायचं आहे किंवा तुमचं ड्रीम आहे काहीतरी डान्स शिकायचा आहे किंवा पेंटिंगमध्ये तुम्हाला काही कला शिकायची आहे, स्टार्ट it. मग मे बी त्याला खूप मोठा, समजा एखादा मोठा कोर्स करायचा त्याला लाखो रुपये लागतात, पण एखादा छोटासा कोर्स करा किंवा स्टार्ट करा. मे बी परफेक्ट टाइमसाठी वेट नका करू, कारण की तो परफेक्ट टाइम याला वेळ लागेल किंवा it rarely comes. त्याच्यामुळे ह्याचा पण लोकांना खूप पस्तावा होतो की अरे मी टाइम निघून गेला नंतर आता मला खूप पस्तावा होतो मित्रांनो. त्यानंतर अजून दोन गोष्टी मी तुमच्याशी शेअर करेल मित्रांनो. ती गोष्ट म्हणजे की don't take your health for granted. जे हेल्थ आहे, रिअल वेल्थ is health. त्याच्यामुळं खूप लोकांना त्यांच्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टीचा पण पस्तावा होतो की यार मी हे सगळं केलं पण माझ्या हेल्थकडं मी दुर्लक्ष केलं, माझ्या हेल्थकडं. इवन जे खूप मोठा म्हणजे 25-30 हजार कोटीचा मालक राकेश झुनझुनवाला यांचं एक स्टेटमेंट होतं, जे स्टॉक मार्केटमधले म्हणजे खूप मोठे ट्रेडर होते किंवा इन्व्हेस्टर होते, ते म्हणले होते की मी एवढा प्रचंड पैसा कमावला पण मी हेल्थकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांचं काही निधन झालं काही वर्षापूर्वी, तर त्यांनी सांगितलं होतं. तर आपली जी हेल्थ आहे ना खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आत्तापासून वॉकिंग करा, मेडिटेशन करा, प्राणायाम किंवा yoga, swimming, whatever you like. नंतर पस्तावण्यामध्ये खूप पेनफुल आहे मित्रांनो. तर ही एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. आणि त्याच्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे बरेचसे लोक ओव्हर थिंकिंग, एन्झायटी किंवा स्ट्रेसमध्ये असतात आणि त्यांना नंतर असं वाटतं आणि खूप फिअरफुल असतात, खूप फिअरफुल असतात. आणि ते ना एक तर भूतकाळात किंवा भविष्यकाळात जगत राहतात.
पण ते प्रेझेंट मोमेंटला मध्ये नसतात. एक तर ते म्हणजे भविष्यकाळाचा विचार करत राहतात की कसं होईल सगळं हे ते, आणि त्याची सतत चिंता, किंवा मग ते भूतकाळातला विचार करत राहतात की का मी ते केलं असतं तर बरं झालं असतं, असं झालं असतं, तसं झालं असतं, ती मला तसे म्हणली, हा मला तसा बोलला, त्यांनी माझा अपमान केला, ह्या सगळ्या गोष्टी. मित्रांनो, ह्या गोष्टी चेंज होणार नाहीत आणि पुढच्या गोष्टी आपल्या हातात नाहीत, पण जे आपल्या हातात आहे ना ते आज प्रेझेंट डे, आणि म्हणूनच त्याला प्रेझेंट म्हणजे it is a present and that is why it is called as a today is called as a present day. तर देवाने दिलेले हे प्रेझेंट आहे आपल्याला आजचा दिवस म्हणजे, आणि म्हणूनच त्याला प्रेझेंट म्हणतो आपण. तर प्रेझेंट म्हणजे आत्ता इथं असणं, हा क्षण एन्जॉय करणं, हा क्षण, हा दिवस, हा मिनिट एन्जॉय करणं फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. बऱ्याच लोकांना लाईफमध्ये टाइम निघून गेल्यानंतर पस्तावा होतो की मी लाईफला जगायचं माझं राहून गेलं, माझं जगायचंच राहून गेलं. तर मित्रांनो, हे असे काही पॉईंट्स मी तुमच्याशी शेअर केलेत. I am sure की ह्याच्यानंतर त्याच्याशिवाय पण काही पॉईंट्स असू शकतील. जरूर मला कॉमेंट्समध्ये कळवा की ह्याच्याशिवाय पण काही म्हणजे तुम्हाला काही गोष्टी आठवत आहेत का. आणि इथं एक मी व्हिडिओ रेफर करतोय तुमच्यासाठी, जो खूप सुंदर व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जरूर बघा, तुम्हाला खूप आवडेल हा व्हिडिओ मित्रांनो. Thank you so much. पुन्हा भेटूया. Thank you so much.